सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. पाहुनी शौर्य तुमच्या पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद छत्रपती संभाजीराजे यांचा बलिदान दिवस, म्हणजे तिथीप्रमाणे फाल्गुन अमावस्या म्हणजेच मृत्युंजय अमावस्या. आज बलिदान दिनाला तिथीप्रमाणे तीनशे छत्तीस वर्ष पूर्ण झालेत. त्यानिमित्त सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज वास्तव अवास्तव या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलेले आहेत. त्यानिमित्त उपस्थित असलेल्या सर्व रसिक श्रोत्यांचे मी सावनाच्या वतीने स्वागत करतो. अखेरच्या श्वासापर्यंत संभाजी महाराजांची साथ न सोडणारे स्वराज्याचे छंदोगामात्य व छत्रपती संभाजी महाराजांचे जीवलग मित्र कवी कलश यांच्याही स्मृतींना अभिवादन करतो. तसेच छत्रपती संभाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा करतो. सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष आदरणीय दिलीप फडके सर, त्याचप्रमाणे आजचे व्याख्याते संजयजी चितळे, कार्याध्यक्ष संजय करंजकर, प्रमुख सचिव सुरेश गायधनी, सोमनाथ मुठाळ, अभिजित बगदे, धनंजय बेळे, मंगेश मालपाटोकर, प्रेरणाताई बेळे यांना विनंती करतो की त्यांनी दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करावे. छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय शिवाजी. यानंतर सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. आदरणीय Phadke sir, Chitale sir, Sanjay Karanjkar, Suresh Gaidhani, Bagde sir, Somnath Muthal, Bele madam यांनी कृपया व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. कट्टर शिवभक्त, छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाचे अभ्यासक, सावानाचे वस्तू संग्रहालय सचिव ॲडव्होकेट अभिजित बगदे यांना मी विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक करावे.
समय पडला तर स्वराज्याच्या मातीसाठी, देवदेश धर्मासाठी एक राजा, एक युवराज कुठल्या पद्धतीने आणि कशा परिस्थितीत आपलं मस्तक हे पुष्पकमल म्हणून या मातीसाठी अर्पण करू शकतो, याचं जितं जागतं उदाहरण तीनशे छत्तीस वर्षापूर्वी या स्वराज्याच्या धाकल्या धन्यानं, आपल्या राजांनी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्यासमोर घालून दिलं. आज मृत्युंजय अमावस्या, तिथीनुसार त्यांचा आजचा हा बलिदान दिन आहे आणि म्हणून सार्वजनिक वाचनालयाने यानिमित्त आयोजित केलेल्या या व्याख्यानाला व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित असलेले सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक दिलीप फडके सर, आजच्या या व्याख्यानाचे प्रमुख व्याख्याते इतिहास संशोधक आणि लेखक व्यवसायाने वकील असलेले सन्माननीय ॲडव्होकेट संजयराव चितळे, उपस्थित सार्वजनिक वाचनालयाचे कार्याध्यक्ष संजय करंजकर, प्रमुख सचिव सुरेश गायधनी, सहाय्यक सचिव सोमनाथ मुठाळ, आमच्या प बालभवन पदाधिकारी प्रेरणाताई बेळे, नाट्यगृह सचिव जयेश बर्वे, या ठिकाणी आत्ताच उपस्थित झालेले सार्वजनिक वाचनालयाचे आमचे उपाध्यक्ष वैद्यराज विक्रांत जाधव आपण व्यासपीठावर यायचं आणि उपस्थित सर्व सभागृहात उपस्थित असलेले शंभू भक्त, सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने म्हणजे संस्थेला आता एकशे पंच्याऐंशी वर्ष पूर्ण झालेली आहे. एकीकडे वाचन चळवळ आणि वाच वाचनाचा प्रसार हे काम सार्वजनिक वाचनालय नाशिक शहरात कळतं आणि दुसरीकडे आपले जे राष्ट्रपुरुष आहेत, जे महापुरुष आहेत, त्यांच्या विचारांचा दिलेला वारसा जागृत ठेवण्यासाठी आणि तो नाशिककरांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांच्या जयंती दिनी, त्यांच्या पुण्यतिथी दिनी विविध वक्त्यांना या ठिकाणी सावनाच्या व्यासपीठावर आमंत्रित करून त्यांचे विचार सार्वजनिक वाचनालय हे अव्याहतपणे सभासदांपर्यंत, नाशिककरांपर्यंत पोहोचवण्यात अग्रेसर असतं. त्याच भूमिकेतून आजचं हे व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपण जर तीनशे छत्तीस वर्षाचा इतिहास पाहिला, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी तो वाचला पण आहे, तर एक गोष्ट मात्र ठळकपणे जाणवते, ती म्हणजे अत्यंत द्वेषबुद्धीने आणि एका विशिष्ट खोट्या बा गोष्टीचा प्रचार करण्यासाठी म्हणून हे जे स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांचा जो पराक्रम, आणि त्यांचं बलिदान याचा आजपर्यंत जेवढा होईल तेवढा खोटा प्रचार केला गेला. मात्र गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक इतिहासकारांनी अभ्यास करून, मेहनत करून त्यांचा खरा इतिहास हा आपल्या वाचकांसमोर आणण्याचा, दर्शकांसमोर आणण्याचा, जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यातलीच एक कडी म्हणजे आजचे उपस्थित असलेले आपले प्रमुख व्याख्याते ॲडव्होकेट संजयराव चितळे, त्यांचा पण या सगळ्या प्रयत्नांमध्ये मोठा सहभाग राहिलेला आहे. नुकताच छावा चित्रपट रिलीज झाला, आपल्याला माहिती आहे, आपल्यापैकी बहुतेकांनी तो बघितला असेल. आणि त्या छावा चित्रपटामुळे केवळ महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांना संभाजी महाराज माहिती नव्हते, फक्त शिवाजी महाराज माहिती होते, त्यांच्यापर्यंत संभाजी महाराजांचा खरा इतिहास हा पोचलेला आहे. हे या त्या चित्रपटाचं मोठं योगदान या सगळ्या कामामध्ये आहे. आपल्यासमोर चितळे सर आता ज काही मिनिटामध्ये व्याख्यानासाठी उभे राहणार आहे. मी त्यांचं या ठिकाणी नाशिककरांच्या वतीने, सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. संपूर्ण आपल्या सभागृहात उपस्थित असलेले आपण सर्व जे सभासद प्रेक्षक आहात त्यांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. एक घोषणा मी देणार आहे. घोषणा संपल्या, माझी घोषणा पूर्ण झाल्यानंतर आपण जय म्हणून त्याला प्रतिसाद द्यायचा आहे. स्वराज्य रक्षक संस्कृत पंडित बुधभूषणकार कवी मनाचे स्वराज्याचे प्रथम अभिषिक्त युवराज आणि दुसरे छत्रपती, ज्वल ज्वलन तेजस रणधुरंधर कुशल योद्धा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. धन्यवाद.
धन्यवाद बगदे साहेब. यानंतर संस्थेचे कार्याध्यक्ष संजय करकर यांना विनंती करतो की त्यांनी आजचे वक्ते संजयजी चितळे यांचा परिचय करून द्यायचा आहे.
एखाद्या ऐतिहासिक व्यक्तीवर जाहीररित्या बोलणे यासाठी अतिशय जागरूक व सजग अशी विचारसरणी लागते, कारण आपण जे बोलतो ते शेकडे लोक ऐकणार असतात. त्यातही आपल्याकडे असे विषय म्हणजे जरा नाजूकच. म्हणूनच त्या दृष्टीने संजयजींनी अतिशय डोळसपणे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज अशा अनेक थोर व्यक्तींच्या जीवनाचा साधक बाधक अभ्यास केलेला आहे.
या ऐतिहासिक विषयावर त्यांची देशात परदेशात अनेक व्याख्याने झाली आहेत. संभाजी महाराज वास्तव अवास्तव, शिवराये रचिला पाया, पेशवा झालासा कळेस, त्याचबरोबर ते भगवान श्रीकृष्ण अशा अनेक विषयांवर आपले विचार मांडत असतात. वकिलांनी सर्व बाजूंनी एखाद्या प्रश्नाचा विचार करावाच लागतो. मला वाटते त्यांच्या वकिलीच्या अभ्यासाने त्यांना कोणत्याही गोष्टीचा सर्वांगाने विचार करण्याची अभ्यासवृत्ती लाभली असावी. त्यांच्या वकिली व्यवसायातही वकील म्हणून ते ख्यातकीर्त आहेत. छत्रपती संभाजी महाराज हा त्यांचा अभ्यासाचा व जिव्हाळ्याचा विषय आहे. अशा अनेक व्यक्तिमत्वांचा अनेक अंगाने विचार करणारे संजय चितळे आपल्याकडे आले आहेत याचा मी आनंद व्यक्त करतो. त्यांचे व्याख्यान हे निश्चितच आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांबद्दल विचार करायला लावेल असे असेल. पुन्हा एकदा त्यांचे स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वाचनालयाचे अध्यक्ष आदरणीय फडके सर यांना मी विनंती करतो की त्यांनी संजयजी चितळे यांचा सत्कार करायचा आहे. सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने लवकरच नाशिक शहरातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी तसेच सार्वजनिक वाचनालयाच्या सभासदांसाठी परशुराम साईखेडकर नाट्यगृहामध्ये छावा चित्रपटाचे आयोजन करण्यात येणार आहे. त्याची तारीख व वेळ आपणाला लवकरात लवकर कळवण्यात येईल. यानंतर फडके सरांना मी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावे.
आजचे व्याख्याते संजयराव चितळे, व्यासपीठावर बसलेले माझे सगळे सहकारी आणि बंधू भगिनींनो, पुण्याचे चितळे व्याख्यानही देतात. हे नाशिककरांचं नवीन आहे, कारण इथे चितळे एक्सप्रेस आहे ती वेगळं काहीतरी देते, पण हे चितळे व्याख्याते आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भातलं आपलं विवेचन ऐकायला मी श्रोत्यांसारखाच उत्सुक आहे, त्यामुळे मी फार काही बोलणार नाही. एकच मुद्दा मला या निमित्ताने अधोरेखित करायचा आहे. आत्ता गणेशनी छावा चित्रपटाचा उल्लेख केला.
उत्तर प्रदेशमध्ये छावा चित्रपट बघितलेल्या आणि मराठी नसलेल्या माझ्या एका मित्रांनी मला एक प्रतिक्रिया अशी ऐकवली की हे आम्हाला माहिती नव्हतं. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा महाराष्ट्राला नवीन नाही आहे. काळानुसार त्याच्यामध्ये बदल होत गेले, त्या कथेमध्ये, त्या निरूपणामध्ये नवीन नवीन संशोधन होत गेलं. संभाजी महाराजांवरती त्यांना न्याय देणारं पहिलं चरित्र कमलताई गोखल्यांनी लिहिलं, तर मी वाचलं, माझ्याकडे मोबाईलमध्ये पण ते आत्ता उपलब्ध आहे. सावरकरांच्या सहवासात या नावाचं एक पुस्तक कमलताई गोखल्यांच्या यजमानांनी लिहिलं आहे, श्रीयुत गोखलेंनी लिहिलेलं आहे. आणि त्यामध्ये गोखल्यांचा आणि सावरकरांचा संभाजी महाराजांवरचा एक संवाद हा त्यांनी दिलेला आहे. जेव्हा सावरकरांना समजलं की कमलताई या विषयावर संशोधन करतायत, पी एच डी करता, तेव्हा त्यांनी सांगितलं तू जरूर संशोधन कर, नवीन काहीतरी शोधून काढ. संभाजी महाराजांच्या संदर्भामध्ये ज्या काही लोकापवाद त्या काळामध्ये पसरले होते त्याच्यात काहीही अर्थ नाही असं माझं मत आहे, पण मला पुरावे शोधायला सवड होणार नाही, माझं तर आता वय झालेलं आहे, ते तू शोधून काढ आणि त्याच्यावरती काहीतरी लिही. कमलताईंनी पहिलं चरित्र लिहिलं ज्याच्यामध्ये संभाजी महाराजांचा खऱ्या अर्थाने त्यांना न्याय देणारा उल्लेख केला गेला. मला सांगायचा तो मुद्दा हा नाही आहे, वेगळा आहे. भारताच्या इतिहासामध्ये असे अनेक घटना, अशा अनेक व्यक्ती आहेत की ज्यांच्या संदर्भात आपल्याला काहीही माहिती नाही. गुरु तेग बहादूर आपल्याला कोणाला माहिती आहे? त्यांचं बलिदान, दशमगुरु गोविंद सिंगांचं आपण नाव ऐकतो. गुरु गोविंद सिंगांच्या दोन राजपुत्रांना दिल्लीच्या भर चौकामध्ये ज्या पद्धतीने मारलं गेलं त्या बलिदानाचा इतिहास आपल्याला कोणी शिकवलंच नाही. म्हणजे मला तर कधी कधी असं वाटतं की अशी एक व्याख्यानमाला करावी की ज्याच्यामध्ये भारतामधल्या वेगवेगळ्या भागातल्या लोकांनी जे बलिदान केलं त्या बलिदानाच्या संदर्भामध्ये लोकांना माहिती दिली जावी. त्या कोळ्या मुलांना तेलात तळलं गेलं, भिंतीत चिरून मारलं गेलं, मुंडकं उडवलं गेलं. त्या क्रौर्याचा त्या काळामध्ये आपण उदाहरणं बघितली छावानी ही एक नवीन जागृती लोकांच्या मनामध्ये निर्माण केली की अरे जे मला माहीत नाही, इतिहासाच्या अशा अंधाऱ्या भागामध्ये अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. मी वाचनालयाच्या माझ्या मित्रांना असं म्हणणार आहे की तुम्हाला जर असं काही उपक्रम करता आला की अशा अनसंग हिरोजच्या बाबतीमध्ये किंवा अशी लोकांना माहिती नसलेली जे गोष्टी आहेत त्याच्या संदर्भात जर आपण काही व्याख्यानमाला किंवा काही काम करू शकलो तर या लोकांच्या स्मृतीला योग्य ते अभिवादन केलं असं होईल. त्या दृष्टीने आपण सगळे प्रयत्न कराल अशी मला आशा आहे. संजय रावांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांची परवानगी घेतो की ते उठले की मी खाली जाऊन बसीन, म्हणजे आम्हाला तुमचं भाषण शांतपणाने व्यवस्थित ऐकता येईल. धन्यवाद.
मंगेश मालपाठक यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचे आभार आत्ताच मानून घ्यावे.
नमस्कार सर्वांना. सार्वजनिक वाचनालयाने आयोजित केलेला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदानानिमित्त आज आपण जे व्याख्यान आयोजित केलेले आहे त्या व्याख्यानाचे आजचे आपले प्रमुख वक्ते माननीय संजय जयंत चितळे, त्याचप्रमाणे संजय कुलकर्णी, रवींद्र गोडबोले, धनंजय बेळे, सचिन दप्तरे, ॲडव्होकेट रमेश कुशारे, त्याचप्रमाणे सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष प्राध्यापक दिलीप फडके सर, प्रमुख सचिव सुरेश गायधनी, प्रेरणाताई बेळे, कार्याध्यक्ष संजय करंजकर, उपाध्यक्ष वैद्य विक्रम जाधव, सहाय्यक सचिव सोमनाथ मुठाळ सर, अभिजित बगदे, नाट्यगृह सचिव जयेश बर्वे आणि आपण सर्व उपस्थित रसिक श्रोते, सभासद बांधव, पत्रकार बंधू भगिनी, आपण या कार्यक्रमाला उपस्थित झालास त्याबद्दल सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.